आवारा हूँ, आवारा हूँ।
पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या या न्यू व्लॉगमध्ये. तर आता आपण मुंबईवरून सकाळची लवकरची लोकल पकडून नऊ वाजता कर्जतला पोहोचलो आहोत आणि इथे पोहोचताच आपण स्टेशन बाहेरच हलकासा ब्रेकफास्ट करून आपला kondhana caves आणि वॉटरफॉल ट्रेक सुरू करतोय. स्टेशन बाहेर ऑटो आहेत, पण आपण जास्त जण आहोत तर दहा मिनिटावर एक टॅक्सी स्टँड आहे, तिकडे जातोय. टॅक्सीमधून निसर्गरम्य दृश्य बघत धमाल करत आपण अर्ध्या तासात कोंढाणे गावात पोहोचतो आणि इथून पुढे आपला एक तासाचा कोंढाणे लेणीपर्यंतचा ट्रेक सुरू होतो. kondhana caves ट्रेक हा एक इझी लेवल ट्रेक आहे. जर तुम्ही फर्स्ट टाइम ट्रेक करताय तर हा तुमच्यासाठी परफेक्ट ट्रेक आहे आणि जर तुम्ही पावसात इथे येताय तर तुमचा हा ट्रेक अजूनच अविस्मरणीय असेल. ठिकठिकाणी केव्सपर्यंत जाणारे ॲरो तुम्हाला रस्त्यामध्ये दिसतील. सरळ रस्ता नसल्याने काही ठिकाणी थोडी मेहनत आहे, पण पावसाळा असल्याने थकवा जाणवत नाही. रस्त्यामध्ये खूप सारे छोटे मोठे वॉटरफॉल सुद्धा आहेत जे आपल्याला अजून एनर्जी देतात. हिरव्यागार झाडीतून आणि छोट्या मोठ्या प्रवाहामधून वाट काढत जेव्हा आपण वर पोहोचतो तेव्हा केव्सच्या वरून वाहणारा वॉटरफॉलचा नजारा खरंच मनमोहक आहे. इसवी सन पूर्व शतकातील या लेण्या बौद्ध धर्माशी संबंधित असलेल्या त्यांच्या कोरीवकामासाठी प्रसिद्ध आहेत. एकोणीसशे मध्ये झालेल्या भूकंपामुळे लेण्यांचे काही भाग खराब झाले असले तरीसुद्धा इथे वाहणाऱ्या वॉटरफॉलमुळे याचे सौंदर्य अजून वाढले आहे. त्यामुळे या प्राचीन लेण्या वर्षभर अनेक पर्यटकांना इथे आकर्षित करतात. दुपारचे बारा वाजून गेले आहेत. आतापर्यंत जेवढी धमाल केली आहे तेवढीच सर्वांना भूकसुद्धा लागली आहे. त्यामुळे वॉटरफॉल जवळच टेंट सेटअप करून आपण कुकिंगसुद्धा करणार आहोत. आजचा मेन्यू थोडा मोठा आणि टेस्टी आहे, त्यामुळे वेळ न घालवता जेवणाचा आनंद घेऊया. अशा प्रकारे ट्रेकिंग, कॅम्पिंग आणि कुकिंगचा आनंद घेऊन आपण आता निघालो आहोत. kondhana caves आणि बरेच वॉटरफॉल असलेला हा ट्रेक वन डेसाठी एकदम परफेक्ट प्लॅन आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बिझी लाईफमधून वेळ काढून अशा निसर्गरम्य ठिकाणी नक्की या आणि इथे आल्यावर आपल्यामुळे अशा सुंदर ठिकाणी कोणताही कचरा होणार नाही याची काळजी घ्या.
So how was the trek?
Was fun, awesome, wet, dry, all the time.
Too good.
It was amazing, amazing experience.
Amazing as always.
Yes.
What about you? How was the your trek experience overall?
मैं गिरी नहीं तो बेस्ट.
आपला आजचा ट्रेक एक्सपिरियन्स तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.